हॅलो गाईज, मी चेतना सोलापूरमधून. तर आज मी चालली आहे मोहोळला. का बरं विचारा बरं, तुम्ही कसं विचारणार मला, मीच रेकॉर्ड करते व्हिडिओ. तर ठीक आहे, मोहोळला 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 चालली आहे कारण स्टेशनची भेळ खाण्यासाठी. ती फक्त खाण्याची गोष्ट नाही आहे, ती एक भावना आहे असं सगळेजण म्हणतात. त्यासाठीच मी आज चालली आहे मोहोळला. त्या भेळमध्ये एवढं काय असेल बरं की लोक एवढं वेडे आहेत ते खाण्यासाठी ना. तर मला पण त्याची टेस्ट बघायची आहे. चला बघूया, तुम्हाला पण दाखवते, मी स्वतः पण बघते. सोलापूरपासून अवघ्या पस्तीस किलोमीटरवर चव मात्र चांदण्यासारखी आकाशात असं सगळे म्हणतात. चर्चा केल्यानंतर ती भेळ तीस रुपयाला आहे असं कळालं. पस्तीस किलोमीटर प्लस तीस रुपये is equal to Mohol स्टेशनची भेळ. पस्तीस किलोमीटर चालले भेळसाठी, ही तर एक ब्रेकिंग न्यूज आहे. ओ my God. हे प्लॅनिंग कसं ठरलं ना तुम्हाला सांगते. सकाळ झाली होती, सॉरी दुपार झाली होती आणि आज काहीतरी तिखट गोड पाहिजे होतं असं माझ्या मनाला वाटलं. मग आठवलं मोहोळची भेळ. सोलापूरपासून फक्त पस्तीस किलोमीटर, पण या पस्तीस किमीसाठी मनातील भूक शंभर किमीची. ओ my God. आता मी तर चालली आहे भेळेची चव घेऊन इतिहास बदलायला. जर ही भेळ ताटात आली तर पोट म्हणेल आता मी रिटायर होतो. असं काही नाही, चेष्टा करत आहे, मनावर घेऊ नका लई. एवढं बोलत बोलत आपण पोचलेला आहे टोल नाक्यावर. आणि तुम्हाला एक सांगू का, इथलं नेचर एवढं भारी दिसायला ना, सगळीकडे हिरवळच हिरवळ दिसायला लागलंय. आता समोर स्वतःच बघा तुम्ही. तर जाईपर्यंत तुम्हाला मी संजय देशमुख काकांची गोष्ट सांगते. दोन हजार साली एक साधी चहाची कॅन्टीन काढली होती. मग दोन हजार पाच मध्ये सुरुवात झाली भेळेची. सुरुवातीला प्लेटची किंमत होती आठ रुपये. आज तीच एक प्लेट तीस रुपयाची झाली आहे. मग पण गर्दी इतकी, लोक म्हणाव भेळ नाही सोनं वाटतंय. दररोज सुमारे हजार प्लेट विकतात आणि हा एकच भेळवाला बारा ते पंधरा हजार रुपये कमवतो. खानपानात सोनं. तुम्हाला एक गोष्ट सांगते, एक व्यक्ती, एक प्रवासी म्हणाला, भेळ संपेपर्यंत मी स्टेशनवर थांबतो. एक तरुण म्हणाला, नाराज ट्रेन येते पण संजयची भेळ सोडत नाही. खरं सांगायचं झालं तर या भेळेची मात्रा इतकी आहे की दिवसभराची भूक भागते, मग तरीही वजन वाढत नाही. सोलापूरपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या मोहोळमधील भेळ चांगलीच फेमस आहे. या एकाच भेळमध्ये दिवसभराची भूक भागते. चवदार आणि पोटभर असलेली ही भेळ खाण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून इथं नेहमी गर्दी असते. काय असेल वैशिष्ट्य किंवा काय आहे वैशिष्ट्य? Mohol रेल्वे स्टेशनची भेळ म्हणून ही संपूर्ण जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. सुरुवातीला आठ रुपयांना मिळणारी या भेळेची किंमत आता तीस रुपये झाली आहे. गोड भेळ, ओली गोड भेळ, सुकी गोड भेळ आणि तिखट भेळ असे चार प्रकार भेटतात. संजय देशमुख हे स्टॉलचे मालक असून त्यांनी गेल्या सोळा वर्षापासून उत्तम चवीची परंपरा जपली आहे. निसर्गरम्य वातावरणात बसण्यासाठी खाट ठेवलेला आहे. मस्त स्टॉल आहे त्यांचं. चला तर मग जात जात इथलं निसर्ग बघूयात.
मोहोळला पोचल्यावर एक छोटंसं गाव येतंय, जिथं हे छोटंसं बोळ आहे. तिथून आपल्याला सरळ जायचं आहे, सरळ सरळ सरळच जायचं आहे फक्त. हॅलो, उतरून सीन घ्यायला लागला ब्लॉगला. चला बस झालं, चला. तर आम्ही चाललेलो आहोत होतो मोहोळच्या स्टेशन रोडला भेळ खाण्यासाठी. फेमस भेळ, फेमस. भारी वातावरण आहे इथलं, गावाकडचं नुसतं हिरवळच हिरवळ आहे. तर फायनली आम्ही Mohol स्टेशन पसल्या संजय भेळला पोहोचलेला आहे. तर मला सोलापूरपासून लागलेली तहान मी इथं भागवलेली आहे. तर आपण जाऊयात आत. तिथं गेल्या गेल्या तर भरपूर गर्दी दिसत होती आतमध्ये, तुम्ही बघू शकता स्वतःच. तर आत गेल्या गेल्या मी म्हणत होते की पोस्टरमधल्या पोरीपेक्षा इथं माझं फोटो लावला असतं तर बरं झालं असतं. तर ते जाऊ द्या, सोडा, मजाक केले मी. तर आम्ही ऑर्डर द्यायला सुरुवात केली. गोड भेळ, जसे कॉलेजमध्ये अध्यापकाची भेट, गोड पण हलकी आणि सगळ्यांना आवडते. ओली गोड भेळ हिंडताना हातावर थेंबासारखी चिकटते, पण तीच चव भारी. सुकी गोड भेळ फ्रेंच फ्राईज प्रमाणे कोरडी पण जबर. तिखट भेळ शेवटची, याला तर म्हणते मी सावधच राहावा. तर आम्ही अशा रीतीने ऑर्डर दिलेली आलेली आहे. तर दिसायला एकदम टेम्पटिंग दिसायला लागलंय. वा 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 वा. भेळ सोबत आम्हाला एकदम फ्रेश वाले बीटरूट, काकडी, टमॅटो सगळं दिलेलं होतं. एकदम भारी दिसत होतं. मला तर राहवत नाहीये, थांबा जरा मी खाते आता. ही आहे सुकी भेळ आणि ही आहे ओली भेळ आणि ही आहे तिखट भेळ. बाप रे, हे एवढी टेस्टी होतं की माझ्या डोळ्यातच पाणी येऊ लागलं. आता काय सांगू तुम्हाला मी. आता तुम्हाला एक सांगू का मी, जर तुम्ही Solapur जवळ असाल आणि ही भेळ खाल्ली नाही तर तुमचं फूडी प्रमाणपत्र रद्द. हा हा हा, मजाक करत आहे गाईस, मनावर घ्यायचा लईच.
आणि तुम्हाला सांगू का, हेच आहे बघा ते, हेच याच्यामुळेच मला असं होत होतं, नुसती जिभेला आग लागली होती. आणि तसं तिखट भेटतंय तसं इथं गोड पण भेटतंय. मग काय, आम्ही पटकन तिथं गेलो, मग बर्फीचे प्रकार बघितलं, बर्फी खाल्लं, मग फीज घेतलं, मग थंड बिंड घेतलं जरा तोंडाला शांती मिळण्यासाठी. चव तर एक नंबर होती, खरंच एक नंबर होती. जर तुम्ही पण हे व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही टेस्ट केला असाल तर मला नक्की कमेंट करा. जर तुम्हाला हे स्टेशनची भेळ माहीत असेल तर तुम्ही रेड हार्ट टाका, जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही ब्लॅक हार्ट टाका. नसल माहीत तर मी तुम्हाला सांगते, तिथे तुम्ही नक्की जाऊन एकदा टेस्ट कराच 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 कराच. मग काय, आम्ही Solapur ला निघालो. काकाला म्हणलो बाय काका, परत येतो पण तिखट खात नाही. बाय काका, संपला व्हिडिओ म्हणते आता मी, बाय. थांबा थांबा, माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. बाय गाईज, संपला व्हिडिओ.